परिस्थितीचं वादळ आज जोरजोरात घोंगावलं, माझ्या घराच्या उंबऱ्यात येऊन थांबलं. बाहेर पाहिलं तर खोटारडेपणाचं दर्शन झालं, स्वतःवरच्या अन्यायानं मन अस्वस्थ झालं. तालुक्याबाहेर बदली नको, पैसा हवा, सोयीसुविधा खुणावू लागल्या. मित्रमैत्रिणी सगळे सोयरे पहिल्या संवर्गात जाऊ लागल्या. का गं केलंस असं तू, धडधाकट आहेस ना? का गं केलंस असं तू, धडधाकट आहेस ना? प्रश्न मी त्यांना विचारला. कोणी अडवलं ग तुला? पैसे घालून तूही कर ना, तिनं टोला लगावला. हसत हसत मी आज नवऱ्याला घटस्फोट देणार. शाळा सुटल्यावर मात्र टुनकन उडी मारून त्याच्याच गाडीवर बसणार. घटस्फोटासाठी मी आज आतुर झाले, कारण मी संवर्ग 1मध्ये आले. मनोरुग्ण शिक्षक संवर्ग 1मध्ये आले. जवळची शाळा स्वतालुक्यासाठी ते धडपडले. मनोरुग्ण असूनही शाळेत शिकवतात, डोक्याच्या गोळ्या खातो, बळच चर्चा करतात. पाठ वाकडी, पायात रॉड, अपंग मी झालो तरी इच्छाशक्तीने गड किल्ले चढलो. काहींनी मुले दत्तक घेतली, आपली असताना प्रेमानं वाढवली. स्वार्थ होता त्यामागे, नामी युक्ती त्यांना सुचली. बाहेरच्या तालुक्यात जाण्याची त्यांची पाळी वाचली. फोर व्हीलर गाड्या घेऊन ड्रायव्हिंग करता येते, असे अपंगत्व वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आशीर्वादानं तर मिळते. मान्य आहे की सर्वच नाहीत असे, मान्य आहे की सर्वच नाहीत असे, पण गव्हाबरोबर किडेही रगडणार आणि खऱ्या अपंगांवर सर्वाधिक अन्याय होणार. बहिऱ्या लोकांना तर ऊतच आला, बहिरे आहोत दाखवण्यासाठी मशीन लावू लागला. अचानकच संख्या यांची वाढली, सगळ्यांना गंडवण्याची नामी युक्ती काढली. काहींनी नवऱ्याला वेडं दाखवलं, काहींनी बायकोला वेडं दाखवलं. या साऱ्या खेळात संवर्ग 4नं मात्र लय लय भोगलं. काय होतंय झाली बदली, आनंदासाठी पगाराची आकडेवारी पाहिली. यानं केलं म्हणून करायचं, त्यानं केलं म्हणून करायचं, नीतिमत्ता मूल्य काय फक्त मुलांना शिकवायचं? खरंच मी अपंग असते तर मनाने ते स्वीकारले असते का? पोटातलं बाळ अपंग जन्माला येण्यासाठी एखादी आई धडपडली असती का? कॅन्सर झालेल्यांना विचारा ना, आहे का आनंद एक संवर्गाचा? आणि जाऊन विचारा कुबड्यांना, आहे का अभिमान अपंगत्वाचा? दुर्धर आजार झाले, कुटुंब उद्ध्वस्त झाले, अशांनीच घ्यावा ना लाभ. सुखी संसारासाठी कशाला हा खोटा घाट? शिक्षक आहोत ना आपण, विचारा जरा मनाला, चुकीचं वागलेलं पटेल का हो देवाला?
किती दिवस आपण असं शांत बसायचं? त्यांनी मात्र स्वतःला, समाजाला आणि शासनाला फसवायचं. अहो, किती दिवस आपण असं शांत बसायचं? त्यांनी मात्र स्वतःला, समाजाला आणि शासनाला फसवायचं. सर्वेच करून शोधावा लागेल वाढलेला टक्का. सर्वेच करून शोधावा लागेल वाढलेला टक्का. शासनाला बसेल मग मोठा, अगदी मोठा धक्का. शेवटी एवढंच सांगेन, शेवटी एवढंच सांगेन, शासनानं आता खडबडून जागं व्हावं. आमचं हे गाऱ्हाणं आम्ही त्यांच्यापुढं गावं. शेवटी एवढंच सांगेन, शासनानं आता खडबडून जागं व्हावं. आमचं हे गाऱ्हाणं आम्ही त्यांच्यापुढं गावं. सगळ्यांनाच एकदा मशीनमधून काढा, सगळ्यांनाच एकदा मशीनमधून काढा. शरीरातलं व्यंग जगापुढं आणा, शरीरातलं व्यंग जगापुढं आणा. धन्यवाद.